बातमी पंढरपुरातून. भीमा नदीनं इशारा पातळी ओलांडली, त्यामुळे भीमा नदीच्या वाढत्या पाण्याच्या प्रवाहानं व्यास नारायण झोपडपट्टी, ambika nagar या परिसरातल्या घरांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली. सध्या पंढरपुरात 125 कुटुंबांचं स्थलांतर केलंय. अशा परिस्थितीत आणखी 1.75 लाखांचा विसर्ग पंढरपुरात येतोय, त्यामुळे भीमेच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ होईल. तर चंद्रभागा नदीच्या किनारी काय परिस्थिती दाखवतायत आमचे प्रतिनिधी भारत नागणे.
सोलापूरच्या उजनी धरण 100% भरलेले आणि उजनी धरणातून जवळपास 1,30,000 क्युसेक इतका विसर्ग भीमा नदी पात्रामध्ये सोडण्यात आलेला आहे आणि वीर धरणातून देखील 15,000 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पंढरपूरमध्ये आता चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली आहे आणि जवळपास 1,10,000 क्युसेकने चंद्रभागा ही प्रभावित होते आहे. आणि पंढरपूरमधल्या चंद्रभागा नदीकाठच्या ज्या अंबिका देवी झोपडपट्टी असेल, व्यासनारायण झोपडपट्टी असेल, या भागामध्ये आता पाणी शिरलेलं आहे. जवळपास 100 घरं बाधित झालेली आहेत आणि या भागातील जवळपास 500हून अधिक लोकांचं स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. दुपारपर्यंत आणखी पाण्याची पातळी ही वाढणार आहे आणि जवळपास 1.5 लाख क्युसेक्सनं ही चंद्रभागा प्रवाहित होणार आहे. त्यामुळे आणखी पाण्याची सकल भागामध्ये पाणी शिरून पुराचा धोका वाढण्याची शक्यता आहे. यामुळे प्रशासनाने देखील आता नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. काळजी घेतली जात आहे. चंद्रभागेच्या पात्रातली सगळी मंदिरं आता पाण्याखाली गेलेली आहेत. पहिल्या तीरावर असलेला प्रभू घाट देखील पाण्याखाली गेलेला आहे आणि विशेष म्हणजे दुपारपर्यंत पंढरपूर मंगळवेढा रोडवरील गोपाळपूरचा पूल देखील पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे कर्नाटकाकडे जाणारी वाहतूक आता बंद होण्याची देखील शक्यता आहे. कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam TV news, Pandharpur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.